महाराष्ट्राची बॉर्डर सोडल्यानंतर RTO state एक्साईजच्या ऑफिसनंतर, नाक्या, टोल नाक्यानंतर हे गोव्यातलं पहिलं गाव, गोवा हद्द सुरू झाल्यानंतर. सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्हाला डाव्या बाजूला दिसतील आणि उजव्या बाजूला तुम्हाला तुम्ही समुद्राच्या दिशेने जाल. अशा प्रकारचं हे लाटणीतलं पहिलं गाव आहे. आपण नेहमी टीव्हीवर वगैरे इकडे तिकडे ज्यावेळेस ऐकतो चांदा ते बांदा, चांदा म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातलं गाव, महाराष्ट्राचं एक टोक, आणि बांदा म्हणजे महाराष्ट्रातलं गोव्यातलं शेवटचं गाव. तर हे बांदा नावाचं गाव आहे. मुंबई गोवा हायवेचं काम अजूनही बाकी आहे. ठिकठिकाणी डायव्हर्शन्स येत आहेत, पुलाची कामं, जॉईंट रस्त्याची कामं, गाव आल्यानंतरचे फ्लायओव्हर सगळं अजून बाकी आहे, त्याची कामं चालू आहेत. तर मला जी फर्स्ट रूम मिळालेली होती त्यामध्ये असं सूर्य झोपलेला आहे आणि इकडनं छान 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 गोव्यातली घरं वगैरे, झाडी, नारळाची झाडी वगैरे सगळी पाहायला भेटत आहेत.